हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता उन्हाळा लागलेला आहे. उन्हाळा हे बेस्ट सीझन आहे वजन कमी करण्यासाठी. मी तर म्हणेल वजन कमी करण्यापेक्षा तुम्ही शरीरातले फॅट्स रिड्यूस करा, वजन आपोआप कमी होतं. तर आपण बघा उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर पितो आणि आहार कमी घेतो. तर आपण जर वजन कमी केलं, फॅट्स रिड्यूस केले तर आपलं वजन मेंटेन ठेवणं पण तेवढं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण तसं स्वतःचं रुटीन बनवलं पाहिजे, एक डाएट चार्ट बनवला पाहिजे आणि त्यानुसार आपण त्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. तर स्ट्रिक्टली डाएट न करता, कुठलंही योगा सेंटर किंवा जिम जॉईन न करता अगदी घरच्या घरी मी तुम्हाला आहार आणि व्यायाम या दोन गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर नक्कीच आपलं वजन कमी होईल. आणि त्याचबरोबर बघा कंबरदुखी, पाठदुखी किंवा गुडघेदुखी, बऱ्याच जणांचे गुडघे वगैरे दुखतात. अगदी पन्नाशी साठी चाळीस तीसशे चाळीसपासून गुडघे दुखायला सुरुवात होते आणि त्याचबरोबर टाचा वगैरे दुखतात. तर माझ्या पण टाचा दुखत होत्या. तर आता जवळपास बघा एक ते दोन आठवडे झालेले आहेत माझ्या टाचा दुखायच्या राहिलेल्या आहेत. तर त्याचा पण मी तुम्हाला व्यायाम सांगणार आहे. तर हे कंबरदुखी, पाठदुखी आणि गुडघेदुखी यावर मी तुम्हाला चार ते पाच प्रकार व्यायामाचे दाखवणार आहे. तर ते व्यायामाचे प्रकार रेग्युलर करायचे आहे. अगदी तुमचं वय पन्नास साठ जरी असलं तरी तुम्ही ते रेग्युलर करायचे आहे. साधे सोपे आहेत. आणि जर तुम्हाला शारीरिक काही त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचे आहेत, व्यायामाचे प्रकार करायचे आहेत. तर आता तुम्ही म्हणाल की मी स्लिम ट्रिम आहे आणि मी फिट आहे, तर स्लिम ट्रिम किंवा लुकडं सुकडं असलं म्हणजे फिट आहे असं नाही आहे. फिट कशाला म्हणायचं? जर तुम्हाला एकही गोळी चालू नाही आहे, तुम्ही ॲक्टिव्ह आहात, प्रत्येक काम उत्साहाने करतात तर तुम्ही फिट आहात शारीरिक. नाहीतर मग तुम्हाला बघा हल्ली आपण बघतो की लुकड्या सुकड्या लेडीजला सुद्धा काही ना काही इंटरनल आजार असतातच. पी सी ओ डी झालं, thyroid, cholesterol, B P, sugar, भरपूर काही आजार असतात. परंतु त्यांना असं वाटतं की आम्ही लुकडे सुकडे आहे, स्लिम ट्रिम आहे म्हणजे फिट आहे, तर असं नाही आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला एकही गोळी चालू नसेल आणि तुम्ही सगळं काम उत्साहाने करत असाल आणि तसे तुमची बॉडी तुमची बॉडी जास्त जाड पण नाही आणि जास्त तुम्ही लुकडे पण आहात नाहीये, तरच तुम्ही फिट आहात. तर याला फिट असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही नियमित व्यायाम करायचा आहे आणि आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओच्या शेवटी आहार कसा घ्यायचा. आणि आता आपण फार वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मी तुम्हाला पाच प्रकार दाखवते, ते तुम्ही नियमित करायचे. कंबरदुखी, पाठदुखी, अगदी दिवसभरात तुम्हाला थोडा वेळ पण थकवा जाणवणार नाही, तुम्ही प्रत्येक काम उत्साहाने कराल. तर हे पाच प्रकार तुम्ही नियमित करायचे आहेत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता आपण पहिला प्रकार बघणार आहोत गुडघेदुखीवर. तर आपल्याला सरळ हात करायचे आहेत आणि आपल्याला हे बघा, one two three four five six seven eight nine ten. तर असं आपल्याला रिपिटेशन करायचं आहे, ट्वेंटी थर्टी वेळा करायचं आहे. परत मी तुम्हाला दाखवते. आता मी समोरून दाखवलं, आता ह्या साईडने तुम्हाला दाखवते. स्ट्रेट उभं राहायचं आहे, दिसतंय का तुम्हाला? स्ट्रेट उभं राहायचंय, दोन्ही हात सरळ ठेवायचे, शोल्डर शोल्डरच्या लेवलमध्ये दोन्ही हात ठेवायचे, स्ट्रेट एकदम. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर असे आपल्याला टेन ट्वेंटी रिपिटेशन थर्टी वेळा करायचे आहे. याने गुडघेदुखी कमी होते. हवं तर तुम्ही एक चेअर घेऊ शकता, चेअरवर पण तुम्ही एखादी पिलो ठेवायची किंवा सोफ्यावर, आणि त्यानंतर तुम्ही सरळ हात धरून असं बसायचं आहे. हे बघा, इथे सोफा आहे, मी तुम्हाला दाखवते. सरळ हात स्ट्रेट ठेवायचे आहेत, असे सरळ हात स्ट्रेट ठेवायचे. One two three four five six seven eight nine ten. तर असे हे तुम्ही दहा दहा वीस वीस तीस तीस वेळा रिपिटेशन करायचं आहे. तर याने गुडघेदुखीला खूप फरक पडतो, नक्की करून बघा. त्याचबरोबर आता मी दुसरा व्यायाम सांगते गुडघेदुखीवर. इथे आपल्याला वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनात बसल्यानंतर आपल्याला दोन्ही हात मागे धरायचे आणि पूर्ण स्ट्रेट बसायचं आहे. स्ट्रेट बसल्यानंतर आपल्याला खाली कपाळ जमिनीला टेकवायचं आहे आणि हात वरती करायचे आहेत. तर याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या शरीरामध्ये किती फॅट्स आहेत.
तर असं काही सेकंद होल्ड करायचं आहे. मनातल्या मनात तुम्ही नंबर काउंट्स करू शकता, ट्वेंटी, थर्टी, फोर्टी वेळा, फिफ्टीपर्यंत तुम्ही नंबर्स काउंट करून कपाळ जमिनीला टेकवायचं आहे. अगदी स्ट्रेट असं आपल्याला पकडायचं आहे आणि पूर्ण खाली झोकायचं आहे. याने शोल्डर दुखीला आणि तुमच्या गुडघ्यांना खूप फरक पडेल. हे दोन व्यायाम गुडघे दुखीवर दाखवलेले आहेत. आता तर बऱ्याच जणांना काय होतं, खाली बसल्यावर उठता येत नाहीये आणि खूप सारे फॅट्स पोटावर किंवा थाईज थाईजवर असल्यामुळे आपल्याला खाली बसल्यावर उठता येत नाहीये. त्यामुळे हे जे दोन प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहेत तर हे गुडघेदुखीवर आहे आणि याने तुमचे थाईजचे पण फॅट्स कमी होतील. तर तुम्ही हे रिपिटेशन करायचं आहे, स्टॅमिना वाढवायचा, थर्टी, सिक्स्टी, नाईंटी वेळा एवढे करायचे आहेत तुम्ही. आणि जसं तुम्हाला म्हणजे सोसेल, पेन पण होणार नाही, परंतु ही सवय करा तुम्ही. तुम्हाला स्टार्टिंगला जर तुम्ही नव्याने करत असाल तर तुम्हाला एक दोन वेळा केल्यावर तुम्हाला पेन होईल, परंतु तुम्ही सवय करा ती. तुम्ही म्हणाल की आज मी केलेत आणि खूप पेन करायला लागले, आता नको, पण नाही, तुम्ही जर रेग्युलर एक आठ दिवस करून बघा, फरक पडेल तुम्हाला. आता आपण बघणार आहोत दंड आणि शोल्डरवर. तर बऱ्याच जणांना काय होतं की शोल्डर हे पेन करते, खांदे किंवा आपले दंड पेन करतात. आणि तसेच आज तुम्हाला दंडावर सुद्धा मी व्यायामाचे प्रकार दाखवणार आहे. तर हे बघा, पूर्ण हात स्ट्रेट करायचे, पूर्ण हात स्ट्रेट शोल्डरच्या लेवलमध्ये आणि आपल्याला असे राऊंड शेपमध्ये फिरवायचे आहे. राईट अँगलने आणि लेफ्ट अँगलने फिरवायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. असं टेन थर्टी वेळा करायचं आहे, ट्वेंटी वेळा करायचे आहेत. तर याने आपली शोल्डर पण दुखायची राहते, दिवसभरात झोपून काम करतो.
तुम्ही वर्किंग वुमन्स असू द्या किंवा हाऊसवाईफ असू द्या, होममेकर असू द्या, तर शोल्डर ही पेन करते सतत, आपण खाली असं झोपून काम करत असतो त्यामुळे तर ही शोल्डर, मानदुखी, पाठदुखी याने कमी होते. तर सगळ्या शिरांशिरा मोकळ्या होतात, त्यामुळे हे रिपिटेशन करायचे आहेत. तर हे झाले आपण शोल्डर आणि दंडावर व्यायाम केलेले आहेत. आता आपण पाठदुखी आणि कंबरदुखीवर बघणार आहोत. तर हे दोन्ही पाय आपल्याला असे ताड बसायचे आपल्याला आणि दोन्ही पाय आपल्याला असे घट्ट आपल्याला असे पकडायचे आहेत. हे बघा, one two three four five six seven eight nine ten. तर याने आपले जे पोटावर जे फॅट्स आहेत ते सुद्धा हळूहळू रिड्यूस होतात. आपण जेव्हा गुडघे आपण पूर्ण फोल्ड करून आपण पोटाशी धरतो तेव्हा आपल्या पोटावर दाब बसतो आणि पोटातली आपले जे अतिरिक्त चरबी आहे पोटावरील ती पण हळूहळू कमी होते. पाठदुखी आणि कंबरदुखी राहते. तर असे हे आपण कंबरदुखी आणि पाठदुखीवर व्यायाम करायचे आहे. आता मी तुम्हाला टाचेवर दाखवते. पूर्ण स्ट्रेट आपल्याला बसायचंय, पूर्ण स्ट्रेट बसायचंय आणि आपल्याला पाय पूर्ण असे, हे बघा, पूर्ण पाय असे पूर्ण ताण बसला पाहिजे शिरांना, असे पूर्ण पुढे करायचे आहेत. त्यानंतर पूर्ण असं घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवते जवळून. तर आता बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. पाय स्ट्रेट ठेवायचे, गुडघ्यामध्ये फोल्ड करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला पूर्ण खाली झोकवायचे. आपले जे पायाची बोटं आहेत ती पुढे आपल्याला खेचून ठेवायचे आहेत. काही सेकंद होल्ड करायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला पाठीमागे घ्यायचे आहे. One two three four five six seven eight nine ten.
असं आपल्याला रिपिटेशन ट्वेंटी थर्टी वेळा करायचं आहे, याने टाचेला भरपूर फरक पडतो. असं मी रोज एक आठ दिवस केलं, परंतु मला थोडा थोडा फरक पडायला लागला आणि जवळपास मी एक आठवडा कंटिन्यू केलेला आहे. तर आता जवळपास मला दोन आठवडे झाले तर माझं टाचा वगैरे बिलकुल दुखलेल्या नाही आहेत. आणि पहिले मला उभं राहिलं की टाच दुखायची, अक्षरशः खाली टेकायला होत नव्हतं, त्यामुळे मी हे कंटिन्यू केलेलं आहे. तर हे बघा, याने खूप फरक पडतो टाचांना. तुमचं वजन वाढलेलं आहे, तुम्हाला चालता येत नाही, टाच दुखतायत, तर तुम्ही हे असं रिपिटेशन करायचे आहेत, ट्वेंटी थर्टी वेळा करायचे आहेत. तर याने आपल्या शिरांशिरा मोकळ्या होतात आणि टाच दुखी राहते, जागेवर राहून जाईल. तुम्ही फक्त एक आठ दिवस करून बघा, मग फरक काय पडतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे टाचदुखीवर व्यायामाचे प्रकार आहे. तर आता आपण बघतो की काही लेडीज अशा वजन कमी करतात, फॅट्स रिड्यूस करतात, परंतु त्यांच्याकडे पाहिलं की असं वाटतं की खूप मोठ्या आजारातून ते बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे चेहऱ्यावरचं तेज नाहीसं नाही झालं पाहिजे, असं आपल्याला डाएट किंवा एक्सरसाइज करायची आणि आहार घ्यायचा आहे. तर आता रसाळ असे फ्रूट आणि आपल्याला स्प्राउट्स. तर आता बघा, आपल्या शरीरातील म्हणजे आपण जेव्हा व्यायाम करतो तर एनर्जी डाऊन होते आणि थकवा जाणवतो, मग त्यासाठी आपण आहार पण घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही रात्रीच्या वेळेला दोन बदाम, दोन अक्रोड, दोन काळे मनुके असं भिजत घालायचं आहे आणि सकाळी सकाळी तुम्ही कोमट पाण्याचा एक ग्लास घेतल्यानंतर ते खायचं आहे. त्याने खूप सारी एनर्जी येते. आता सगळ्यांनाच पॉसिबल होतं असं नाही, परंतु कडधान्य तर सगळ्यांच्या घरामध्ये असतं. मग तुम्ही कडधान्य रोज दिवसाआड एक दोन वाटी भिजत घालायचं आणि त्याला मोड आणायचे. स्प्राउट्स तुम्ही अगदी नुसते शॅलो फ्राय करून तेल वगैरे थोडंसं तेल टाकायचं, तेलाचा वापर फार कमी करायचा आणि ब्लॅक सॉल्टचा वापर करायचा, काळ्या मिठाचा वापर करा तुम्ही शक्यतो. आणि अगदी तुम्ही शॅलो फ्राय करून तुम्ही नाश्त्याला ते घेऊ शकता. तर असंही तुम्ही आहारामध्ये समावेश करायचा आहे मोड आलेल्या कडधान्यांचा. त्याचबरोबर बघा, आता चपाती कमी खायची आणि ज्वारीची भाकरी जास्त खायची आहे, म्हणजे पोटभर आपल्याला जेवण करायचं आहे. आता सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण हे पोटभर करायचं आहे आणि रात्रीचं जेवण हे फार कमी करायचं आहे. तर काही जण उलटं करतात की रात्रीचं जेवण पोटभर करतात आणि सकाळचा नाश्ता आणि जेवण लाईटली घेतात, तर हे चुकीचं आहे. तुम्ही दिवसभरामध्ये भरपूर खायचं आहे, म्हणजे जेवण भरपूर घ्यायचं आहे, आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. म्हणजे ते काय होतं की दिवसभरामध्ये ते डायजेस्ट होऊन जातं आणि रात्रीच्या वेळेला आपल्याला शारीरिक असं कष्ट काही नसतात, त्यामुळे आपण रिलॅक्स असतो, त्यामुळे लाईटली जेवण घ्यायचं आहे रात्रीचं. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही खिचडी, मुगाची खिचडी किंवा तुम्ही साधा मसाले भात खाऊ शकता. तर बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की भाताने वजन वाढतं, तर असं नाही आहे. तुम्ही एकतर भात खाऊ शकता, नाही तर मग एक वेळ तुम्ही अर्धी चपाती इक्वल करू शकता, अर्धी चपाती भात थोडासा किंवा ज्वारीची भाकरी असेल तर अर्धी भाकरी किंवा एखादी चपाती असं तुम्ही घेऊ शकता, भात थोडासा, नाही तर मग नुसता भात खाल्ला तरी वजन काही वाढत नाहीये. फक्त तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये लाईटली आहार घ्यायचा. जेवण केल्यानंतर तुम्ही फॅट कटर ड्रिंक घ्यायचा आहे जेवण झाल्यानंतर एक तासाने, म्हणजे झोपण्या अगोदर. तर ते फॅट कटरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. खूप बेस्ट आहे. सगळं काही खा तुम्ही, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि वजन कमी होतं, पोटाचा घेर कमी होतं. माझं पण वजन खूप वाढलं होतं, मला जुळी मुलं आहेत, जुळी मुलं तर आता मला सुद्धा जुळी मुलं आहेत आणि सीझर झालेला आहे. माझा पण पोटाचा घेर खूप वाढला होता, परंतु मी एक्सरसाइज करून असं वेगवेगळं प्रकारे मी थोडं थोडं महिना दोन महिन्यांनी डाएट चेंज करून आहारात बदल करून असं मी वजन कमी केलेलं आहे, फॅट्स रिड्यूस केलेले आहे. तर अजूनही माझे थोडे दंडांवर थोडे मला फॅट्स वाढत आहेत, त्यामुळे मी दंडाचे व्यायाम करते. तर व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत, थोडे थोडे करून मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तरी मी रोजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, परंतु आज खास करून मी कंबरदुखी, पाठदुखी, शोल्डर, पुन्हा आपली टाचदुखी, तर यावर मी खास करून हे व्यायामाचे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहे. तर आहार असा घ्यायचा आहे, तुम्ही भरपूर मोड आलेले कडधान्य, पालेभाज्या खा. शक्यतो मी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला म्हणेल की तुम्ही बाहेरचं म्हणजे जे फास्ट फूड आहे ते बंद करा आणि पॅकिंगचं बंद करा, गोड पदार्थ बंद करा, कमी करा. आणि चहा पण जर घेत असाल तर अगदी लाईट गोड गुळाचा घेतला तरी चालेल, परंतु जर तुम्हाला सवय असेल तर शक्यतो बंद तर शक्यतो बंद करा. आणि त्याचसोबत तुम्ही रात्रीचं जेवण लवकर करायचं आहे, झोपण्या अगोदर फॅट कटर ड्रिंक घ्यायचा आहे. तर ह्या जर गोष्टी तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी गायब होईल. अगदी मी तुम्हाला सांगते, एक दहा दिवसामध्येच तुम्हाला फरक जाणवायला लागेल. तर आता मी तुम्हाला ह्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या फॉलो करा आणि तुमचं वजन कमी करून मेंटेन ठेवा, तर नक्कीच फरक पडेल तुम्हाला कंबरदुखीवर सुद्धा आणि पाठदुखीवर सुद्धा. तर गुडघेदुखी सुद्धा तुमची राहून जाईल. हा व्यायाम करा तुम्ही. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.